टाकळीसी विजय केले. मग स्वामी या स्थानाहून टाकळीसी विजय केले. रानमळा गोसावियासी दुपारीचा पूजा सुरू झाला. हे रानमळा, त्यावेळेस हे रानमळा होता. त्यावेळेस स्वामींचा या ठिकाणी पूजा अवसर झाला. म्हणजे कुठला? दुपारीचा, म्हणजे दुपारचा पूजा अवसर झाला. आरोगणा झाली म्हणजे दुपारचं भोजन झालं. गुळा झाला म्हणजे आरोगणा झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर आपण गुळणा करतो, ते गुळा झाला. विडा झाला म्हणजे पान सुपारीचा विडा झाला. पहुड झाला, उपहुड झाला. पहुड म्हणजे स्वामी झोपले आणि नंतर मग उठले, त्याला पहुड झाला, उपहुड झाला. मग गोसावी येथून विजय केले. मग स्वामी या ठिकाणून विजय केले म्हणजे पुढे गेले. डोलिम लिंबोनीचा फाटा राहिला, मग मार्गी आठवला. मग जे ते जे अं, गुडघं होतं ते लिंबाचं गुडघं होतं. लिंबाचं गुडघं असल्या त्याच्यामध्ये तेल होतं. तर डो लिंबा फाटा राहिला, मग मार्गी आठवला म्हणजे पुढे चालत चालत जात असताना भट्टोबासाला तो आठवला. मग बाईसी म्हणतले बाबा डो विसरली. देवाला म्हणते बाबा तो डो होता तो विसरला. मग सर्वज्ञ म्हणतले, मग स्वामी म्हणतात वानरिया जागा तेथू तेथची असे, जा तुम्ही, तो जो डो आहे तो तिथेच आहे. मग भट्ट आले तो इथेची होता. मग भट्टोबास या ठिकाणी डबल आले, तो डो डो जो डो होता ते लिंबाला लटकवलेला तो घेतला आणि मग विजय केले. मग स्वामी डोमेग्रामासी विजय केले. अशी ही लीळा या ठिकाणी घडलेली आहे. यथा वातीचे तेल सरे तो नारळीची तूप घालीती. तो जो डोव होता त्याच्यामध्ये तूप होतं त्यावेळेस. अशी ही लीळा या ठिकाणी घडलेली आहे, म्हणून डो राहिला. चला सर्वज्ञ
चक्रधर स्वामी की जय.